नमस्कार, आपण पाहतो आहोत युग बदल न्यूज मराठी. गुरुगोविंद सिंहजीच्या जयंतीनिमित्त गरिबांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. समाजसेविका कमलजीत कौर गेल्या अनेक वर्षापासून समाजातील निराधारांना मदतीचा हात देत असतात. दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रात्री दहा वाजता अकोला शहरातील फुटपाथवरील निराधारांना ब्लँकेटचे वाटप केले. यावेळी समाजसेविका कमलजीत कौर, युवा समाजसेवक एल्विन सुबी, नंदकिशोर गावंडे, समर्थ गुप्ता आणि शुभम रक्षक यावेळी उपस्थित होते.
ब्लँकेट नाही का? झोपा.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.